शिवजयंतीनिमित्त आज आपण अ, प्रार्थना हाईट्स लालबाग परळ येथे अ, आलेलो आहोत.
अ, अर्थात कौशल पाटील यांच्या निवासस्थानी शिवजयंतीचा हा उत्सव जल्लोषात, उत्साहपूर्ण वातावरणात होत आहे आणि त्यानिमित्ताने इथे अ, गावडे परिवार, केसरकर आणि अ, मी गुरुदत्त वागदेकर इथे आलेलो आहोत आणि अ, ह्या सोहळ्याचा एक भाग हो होण्याची संधी कौशल सरांनी आम्हाला दिली, त्यासाठी प्रथमतः आभार मानतो त्यांचे आणि कौशल सरांना विनंती करतो की आजच्या या शिवजयंतीनिमित्त हा उत्सव तुमच्या घरात साजरा होतोय, तर त्याबद्दल काही आम्हाला सांगावं.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. आपल्या शिवराय मनामनात शिवजयंती घराघरात या ब्रीदवाक्याला अनुसरून गेल्या अठरा वर्षापूर्वी आम्ही घरी शिवजयंती करण्याचं सुरू केलं आणि गेल्या अठरा वर्षापासून हा उपक्रम शिवजयंतीचा उत्सव आमच्या घरी अविरत मोठ्या उत्साहात आणि आनंदात दरवर्षी पार पडतो. आपण सर्वजण आमच्या या आनंदात सामील झालात आणि आमच्या घरी शिवजयंतीच्या निमित्ताने भेट दिलीत, त्याबद्दल मी आपणा सर्वांचेही खूप आभारी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
भाऊजी, आ- आज अ, शिवजयंतीनिमित्त तुम्ही पाटील सरांच्या घरी आलात, तर शिवजयंती आणि एकंदरीत इथे आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय त्याबद्दल जरा बोला.
आनंद तर भरपूर आहे, कारण शिवाजी महाराज हे प्रत्येकाचे आराध्य दैवत आहेत महाराष्ट्रात. आणि त्यांनी जे काही संस्कार, काय शिकवण दिली ती जर आपण आयुष्यात आणली अंमलात तर त्याचा खूप आपल्यालाच फायदा होणार. तर ते त्याच्यानुसार आम्हाला खूप आनंद झाला की आज आम्ही आलो, हे शिवप्रेमी आहेत, त्यांच्याबरोबर आमचं आता एक नातं तर तयार झालं आहे, ह्याच्याबद्दल एक भरपूर आनंद आहे. धन्यवाद.
आपण सगळेजण मिळून एक घोषणा देऊया.
या.
पाटील सर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, नमो पार्वती पतये.
विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी.
हर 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 हर.
महादेव, महादेव, महादेव.